नागपूर शहर पोलीस आयुक्ताच्या ऑपरेशन शक्ती मोहिमेखाली महिलांवरील अत्याचाराला आळा घालण्यासाठी तात्काळ कारवाई केली जात आहे. त्यातच भाग म्हणून अवघ्या 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर प्रेमसंबंधाच्या नावाखाली अनैतिक कृत्य करून तिचे फोटो व्हायरल करणाऱ्या नराधमाला फक्त अर्ध्या तासात अटक करून नागपूर पोलिसांनी महिलांना दिलासा दिलाय. ही घटना सक्करदरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलीस आयुक्ताच्या दक्षतेमुळे आरोपी तुरुंगाच्या सलाखाआड गेलाय.
नागपूर शहर पोलीस आयुक्तांनी सुरू केलेल्या ऑपरेशन शक्ती या विशेष मोहिमेचा उद्देश महिलांवर होणारे अत्याचार, छेडछाड आणि अल्पवयीन मुलींवर घडणाऱ्या गुन्ह्याचा तात्काळ आणि कठोर कारवाई करून आळा घालणे हा आहे. सदर घटनेत अवघ्या 14 वर्षांच्या मुलीला एका तरुणाने विविध आमिष दाखवून तिच्याशी जवळीक साधली. त्यातून प्रेमसंबंध निर्माण करून तिच्यासोबत गैरकृत्य केले. इतकेच नाही तर या नराधमाने तिचे फोटो काढून ते सोशल मीडियावर व्हायरल केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त स्वतः सक्करदरा पोलीस ठाण्यात पोहोचले. मुलीच्या आईची तक्रार नोंदवून घेण्यात आली. त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासाच्या आत आरोपीला अटक करण्यात आले. आरोपीचा PCR घेतला असून पुढील तपास सुरू आहे. या कार्यवाहीमुळे नागपूर पोलिसांची दक्षता आणि महिलांच्या सुरक्षिततेतील बांधिलकी अधोरेखित झाली आहे.
नागपूर पोलिसांच्या जलद कारवाईमुळे अल्पवयीन मुलींना न्याय मिळवून देण्याबरोबरच समाजात एक कडक संदेश दिलाय. महिलांवर किंवा मुलींवर गुन्हा केल्यास आरोपीला क्षणाचाही विलंब न लावता तुरुंगात डांबले जाईल, हे पुन्हा अधोरेखित झाले आहे.